वणी गडा वणी गडावरी तुझं गठान, वणी गडावर तुझं गठान, भक्त येतील आनंदान, भक्त येतील येतील आनंदान, भक्त येतील येतील आनंदान. भाऊ अवघड ग अवघड तुझा घाट, भाऊ अवघड ग अवघड तुझा घाट, कडा फोडून ग फोडून गेली वाट, कडा फोडून ग फोडून गेली वाट. ऋतू वसंत ग वसंत चैत्र मास, ऋतू वसंत ग वसंत चैत्र मास, ध्वजा लागली पौर्णिमास, ध्वजा लागली पौर्णिमास. तीर्थ शिवलय ग क तीर्थ शिवलय ग करी स्नान शिया सॉरी, शिव करी दर्शन. वणी गडावरी तुझ गठान, वणी गडावरी तुझ गठान, भक्त येतील ग आनंदान, भक्त येतील ग येतील आनंदान, भक्त येतील ग येतील आनंदान, भक्त येतील ग येतील आनंदान. वणी गडाव ग गडावरी तुझ ठाण, पहिल्या पायरीवर हात जोडी, पहिल्या पायरीवर हात जोडून ज्योती लावून, पहिल्या पायरीवर हात जोडून ज्योती लावून, श्रीफळ फोडू श्रीफळ फोडू. राम लक्ष्मण राम लक्ष्मण सीतामाई, मध्यभागी दर्शन देई, मध्यभागी दर्शन देई, मध्यभागी दर्शन देई, मध्यभागी दर्शन देई. झाड वनस्पती चैत्र रान, गिरी गुंफोनी आंबा पाटलीन, गिरी गुंफोनी आंबा पाटलीन, भावे तिरसुळ ओ दरबारात, भावे तुळसू भावे तिरसुळ ओ दरबारात, घाल साष्टांग दंडवत, घाल साष्टांग दंडवत. वणी गडाव तुझ गठान, वणी गडावर तुझ गठान, भक्त येतील ग येतील आनंदान, भक्त येतील ग येतील आनंदान, भक्त येतील ग येतील आनंदान. वणी गडावरी गडावरी तुझ ठाण, भक्त येतील आनंदान. डोळे भरून आंबा पाहू, डोळे भरून आंबा पाहू, जड देहाला विसरून जाऊ, जड देहाला विसरून जाऊ, जड देहाला विसरून जाऊ. भक्त निवृत्त हो गाई गाणे, भक्त निवृत्त हो गाई गाणे. वणी गडावर तुझ, वणी गडावर तुझ गठान, भक्त येतील ग येतील आनंदान, भक्त येतील ग येतील आनंदान. वणी गडावर तुझ गठान, भक्त येतील ग येतील आनंदान, भक्त येतील ग येतील आनंदान, भक्त येतील ग येतील आनंदान. वणी गडावर तुझ गठान, भक्त येतील ग येतील आनंदान. धन्यवाद. माझे हे देवीचं हे काय रेणुका देवी अंबाबाईचं गाणं आहे. मी सप्तशृंगी मातेचं गाणं ही म्हणली, अभंग म्हणली. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की, आणि लाईक करा हे विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा आणि कसा वाटला तो पण सांगा. धन्यवाद.